Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हॉटेलमधील वादातून तरुणाचा खून, अवघ्या 8 तासात आरोपी जेरबंद. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून एका तरुणाचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना इचलकरंजीत घडली. पोलिसांनी अवघ्या 8 तासात या खुनाचा छडा लावत चौघांना अटक केली आहे. कबनूर परिसरातील इंदिरानगर येथे राहणारा अभिनंदन जयसिंग कोल्हापुरे, वय वर्ष 44, याचा कबनूर मार्गावरील पेट्रोल पंपासमोर डोक्यात सिमेंट पाईप घालून खून करण्यात आला. ही घटना मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 1 ते 2च्या सुमारास घडली. या प्रकरणी डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे यांनी दिलेल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांना आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार निरीक्षक कळमळकर, उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकाने तपासाला सुरुवात केली. दरम्यान संशयित आरोपी चिपरी येथील चौंडेश्वरी फाटा परिसरात येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचला. 4 आरोपींना ताब्यात घेतले. पंकज संजय चव्हाण, वय वर्ष 27, राहणार वारणा शॉपीजवळ कबनूर. रोहित जगन्नाथ कोळेकर, वय वर्ष 24, राहणार कागल. विशाल राजू लोंढे, वय वर्ष 31, राहणार लालनगर इचलकरंजी. आदित्य संजय पवार, 21, राहणार लालनगर इचलकरंजी अशी आरोपीची नावे असून चौकशीत आरोपींनी कबुली दिली की अभिनंदन कोल्हापुरे यांनी रोहित कोळेकर याच्याशी हॉटेल वैशालीत भांडण केल्याच्या रागातूनच त्यांनी त्याचे अपहरण करून सिमेंट पाईपने वार दिले. तसेच सदरची कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले, संजय राठोड, सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकाने केली. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.